आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाचे तळणीचे मोदक. हे करायला खूपच सोपे आहे तर खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत अंगारिका चतुर्थीनिमित्त ओल्या नारळाचे मोदक. तर त्यासाठी मी इथं ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे एक वाटी, त्याच वाटीनं एक वाटी गूळ घेतलेला आहे. दोन्ही मी समान घेतलेले आहेत. त्या अगोदर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर सुरुवातीला आपल्याला याला पीठ मळून घ्यायचं आहे मोदक करायला. तर एक वाटी मैदा घेतलेला आहे मी. यामध्ये घालायचं आपल्याला बारीक रवा. मी चार चमचे बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला दोन चमचे तेल. तेल आपल्याला नॉर्मलच घालायचं आहे, गरम करून घालायचं नाही. आता व्यवस्थित आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपण जसं चपातीला पीठ मळतो त्या प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं सैलच मळायचं आहे कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं सैलच मळलेलं आहे कारण हे भिजल्यानंतर आपला रवा फुगतो, आणखीन हे घट्टसर होतं पीठ, त्यामुळे आपल्याला थोडंसं सैलच पीठ मळायचं आहे. आता आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिट हे पीठ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपला रवा व्यवस्थित भिजतो यामधला. आता आपल्याला मोदकाचं सारण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. त्या तुपामध्ये आपल्याला हे नारळाचा किस परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट आपल्याला एकदम मंद गॅसवर आपल्याला हे नारळाचा किस परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. दोन ते तीन मिनिट मी नारळाचा किस परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचा आपल्याला बारीक करून घेतलेला गूळ. आता गूळ आपल्याला ह्या नारळाच्या किसमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरच आपल्याला हे सारण परतून घ्यायचं आहे. गूळ आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे नारळाच्या किसमध्ये. आता आपल्याला हे सारण दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे, थोडंसं असं ड्राय होईपर्यंत. गूळ घातल्यानंतर आपलं सारण थोडंसं असं थोडंसं सैल झालेलं आहे. आणखीन आपल्याला दोन मिनिट हे परतून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये रवासुद्धा थोडासा घालू शकता. आपल्याला आणखीन दोन मिनिट हे सारण परतून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. तर एक मिनिटभर आपण हे सारण परतून घेऊया. आपलं सारण थोडंसं ड्राय झालेलं आहे. आता यामध्ये थोडीशी आपण वेलची पूड घालून घेऊया. मी गूळ घातल्यापासून साधारण चार ते पाच मिनिट हे सारण परतून घेतलेलं आहे. असं थोडंसं ड्राय झालेलं आहे. आता आपण खाली काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर सुद्धा हे थोडंसं सारण आपलं थोडंसं कोरडं होतं, ड्राय होतं. आता आपण गॅस बंद करून ह्याला खाली काढून घेऊया. आता आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे, यामधला रवासुद्धा व्यवस्थित भिजलेला आहे. तर याला थोडंसं आपण मळून घेऊया. मस्त आपलं पीठ भिजलेलं आहे, थोडंसं मळून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घेऊया अशा प्रकारे. आता आपल्याला याला गोल गोल करायचं आहे लाट्याला अशा प्रकारे. आता आपल्याला लगेचच मोदक करायला घ्यायचे आहेत. इथे मी एक त्यामधली लाटी घेतलेली आहे. आता आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे, पातळ लाटून घ्यायचे आहे. पातळ लाटायचे आपल्याला लाटी म्हणजे आपले मोदक असे खुसखुशीत आणि वरचं आवरणसुद्धा असं व्यवस्थित होतं पातळ लाटल्यामुळे अशा प्रकारे. आता आपलं सारणसुद्धा व्यवस्थित थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता असं मोकळं झालेलं आहे.
आता यामधलं सारण आपल्याला या पारीवर ठेवायचं आहे. आपण जे लाटून घेतलेली पारी होती त्याच्यावर आता आपल्याला याचा मोदक बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत त्याच्या. आपले व्यवस्थित याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे वरचं, म्हणजे तळताना आपला मोदक फुटणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला. व्यवस्थित आपल्याला हे वरचा भाग आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त आपला मोदक झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला बाकीसुद्धा करून घ्यायचे आहेत मोदक. अशा प्रकारे सगळे मोदक मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला लगेचच तळून घ्यायचे आहेत. तेल आपलं गरम झालेलं आहे, सुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये आता आपल्याला मोदक सोडायचे आहेत. जास्त पण कडकडीत आपल्याला तेल गरम करायचं नाही, मीडियम हीटवरच आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. जास्त जर कडकडीत तेल गरम केलं तर पटकन हे लाल होतात मोदक, त्यामुळे आपल्याला जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही आहे. मस्त गोल्डन कलर झालेला आहे. चार ते पाच मिनिट लागलेले आहेत आपल्याला हे मोदक एक बॅच तळायला. असे मस्त कुरकुरीत झालेले आहेत मोदक. मस्त कलर आलेला आहे. तर आपण काढून घेऊया. मस्त कलर आलेला आहे आपल्या मोदकला. तुम्ही बघू शकता असे मस्त झालेले आहेत आपले मोदक. बाकीसुद्धा आपल्याला राहिलेले अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. झटपट असे आपले ओल्या नारळाचे मोदक तयार झालेले आहेत. करायला अगदी सोपे आहेत. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा या अंगारकी चतुर्थीला नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.